नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी बालाजी धनसरे यांची निवड. लोहा तालुका अध्यक्षपदी कीर्तिमाला महाबळे यांची निवड. दिनांक 27/6/2025 रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान लोहा येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण संवाद बैठक राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मीकांत कस्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीत प्रदेश सरचिटणीस शेख मकबल अहमद, ॲडव्होकेट गणेश बिनगे, इर्शाद पठाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बालाजी धनसरे यांची महाराष्ट्र राज्य बहुभाषिक पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी संस्थापक अध्यक्ष लक्ष्मीकांत कस्तुरे यांनी निवड केली व त्यांना निवडीचे प्रमाणपत्र देण्यात आले. लोहा तालुका अध्यक्षपदी कीर्तिमाला महाबळे, उपाध्यक्षपदी केशव कंधारे, सचिवपदी हनुमंत कंधारे, सहसचिवपदी प्रेमानंद कांबळे, सरचिटणीसपदी उत्तम हंकारे यांची निवड करण्यात आली असून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. याचवेळी मराठवाडा सचिव म्हणून चंद्रकांत वाघमारे तर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून बाळासाहेब बुद्धे यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. 1991 पासून बालाजी धनसरे हे आंबेडकर चळवळ सक्रिय कार्य करत आहेत, तर पत्रकारितेच्या माध्यमातून आपली छाप निर्माण केल्याने निर्भीड पत्रकार म्हणून ओळखल्या जात आहेत. त्यांच्या अमोल कार्याची दखल घेत आज या संवाद बैठकीत बहुभाषिक पत्रकार संघाने त्यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पदी निवड केली असल्याचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मीकांत कस्तुरे यांनी आपल्या मार्गदर्शनातून म्हटले. या महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन पत्रकार चंद्रकांत वाघमारे आणि पत्रकार बाळासाहेब बुद्धे यांनी केले होते. तालुक्यातील अन्य पत्रकारांनी हजेरी लावली होती. नवनियुक्त पदाधिकारी पत्रकार बांधवाचे MK Marathi news channel व सर्व टीमच्या वतीने अभिनंदन. MK Marathi news करिता प्रेमानंद कांबळे, प्रतिनिधी, लोहा कंधार. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
आज कंधार लोहा या तालुक्यांची संयुक्त बैठक राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघातर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये कंधार लोहा तालुक्याची जी कार्यकारिणी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष म्हणून धनसरे सरांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि सर्व या ठिकाणी जेवढे पत्रकार आहेत त्या पत्रकार बांधवांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.